श्री स्वामी समर्थ. गुरुवार हा दिवस सृष्टीचे पालनहार भगवान श्री हरी विष्णू आणि गुरुग्रहासाठी समर्पित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीची उपासना, आराधना, नामस्मरण करणे लाभदायी मानले जाते. तसेच गुरुवारी केलेल्या श्रीहरी विष्णूंच्या पूजनामुळे केवळ भगवान विष्णू नाही तर माता लक्ष्मीचाही आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. पूजा झाल्यानंतर ओम बृहस्पती नमः या मंत्राचा जप करावा. मात्र कमीत कमी एकशे आठ वेळा तरी या मंत्राचा जप करावा. याशिवाय गुरुवारी पिवळ्या वस्तू, वस्त्र याचे दान करणे शुभ मानले जाते. सोनं, बेसन, चण्याची डाळ, आंबा यासारख्या पिवळ्या वस्तू, केळी दान कराव्या. तसेच गुरुवारी महादेव शिवशंकराला बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. असं काही उपाय केल्यास धनधान्य समृद्धी, विवाह या संदर्भातील समस्या दूर होतात. असे उपाय केवळ एकाच दिवशी न करता शक्य असल्यास नियमितपणे किंवा प्रत्येक गुरुवारी करावेत. या दिवशी विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे सर्व रखडलेली कामे पूर्ण होऊन प्रत्येक कामात यश मिळते. पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडाला पाणी द्यावे. यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो, समस्या दूर होतात, आर्थिक अडचण दूर होते. तर भगवान विष्णूची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरुवारी पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडाची लागवड करावी. त्यानंतर त्याची पूजा करावी. त्यामुळे कुंडलीतील गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम येऊ लागतात. तसेच गुरुवारी हळद किंवा केसरचा तिलक भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांच्या पूजेच्या वेळी हळद किंवा केसरचा तिलक वापरावा. यानंतर स्वतः चंदनाचा टिळा लावावा. असं केल्याने माता लक्ष्मीची कृपा, भगवान विष्णूची कृपा कायम राहते. श्री स्वामी समर्थ.